महापालिका क्षेत्रात मराठा कुटुंबांची माहिती घेण्यासाठी गेल्या 3 दिवसांपासून सर्वेक्षण सुरू केलं आहे. 3 दिवसात सुमारे 21,258 कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण झाले असून अद्याप 1,03,000 कुटुंबांचं सर्वेक्षण बाकी आहे. 31 जानेवारीपर्यंत हे सर्वेक्षण सुरू राहणार आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य शासनाने घरोघरी जाऊन मराठा समाजाचे सर्वेक्षण करण्यात येते. 23 ते 31 जानेवारीपर्यंत सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्यासाठी प्रभाग समितीनिहाय 630 कर्मचारी आणि 37 पर्यवेक्षकांची नेमणूक केली आहे. सर्वेक्षणामध्ये कर्मचारी घरोघरी जात मराठा कुटुंबाची माहिती घेत आहेत. मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील कुटुंबाची माहिती प्रश्नावलीद्वारे भरून घेतली जाते. महापालिका क्षेत्रात 1,24,886 कुटुंबांचं सर्वेक्षण केलं जाणार आहे. त्यापैकी 3 दिवसात 21,258 कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण झाले. त्यातील 21,258 कुटुंबांचा डाटा अपलोड केलाय. उर्वरित कुटुंबांचे सर्वेक्षण दिनांक 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. जर कुटुंब आरक्षित प्रवर्गातील असल्यास माहिती प्रगणकाला मिळाल्यानंतर त्या कुटुंबाचे पुढील माहिती घेतली जाणार नाही. सर्वेक्षणाचा कालावधी कमी असल्याने प्रगणक सकाळी लवकर अथवा संध्याकाळी उशिरापर्यंत सर्वेक्षणासाठी येऊ शकतात. तरी नागरिकांनी सर्वेक्षणासाठी येणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे असे आवाहन नोडल अधिकारी तथा प्रशासक सुनील पवार यांनी केले आहे. सांगलीतील महायुतीच्या मेळाव्यामध्ये सदाभाऊ खोत यांनी आम्ही बँडवाले आहे का असं बोलून आम्हा बँड बँजोवाल्यांचा अवमान केलाय. कुणाचीही टिंगलटवाळी नेत्यांना शोभत नाही. बँडवालेही सामान्य लोकच आहेत. या घटनेच्या निषेधार्थ बँड बँजो चालक आणि कलाकार संघटनेने निषेध केलाय. यापुढे बँडवाल्यांचा अवमान केल्यास खोत यांच्या विरोधात राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. याबाबत बँड बँजो चालक आणि कलाकार संघटनेच्या वतीने jilhadhikari कार्यालयाबाहेर माजी मंत्री खोत यांच्या विरोधात बँड वाजवून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. येत्या काही महिन्यात लोकसभा निवडणुका होत आहेत. या पार्श्वभूमीवर महायुतीमधील भाजप, शिंदे गट, रयत क्रांती आघाडी, जनसुराज्य पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या घटक पक्षांचा मेळावा घेण्यात आला होता. मेळाव्यात खोत यांनी महायुतीमध्ये आम्हाला बँडवाले समजत आहेत, निवडणूक आली की बोलवलं जातं, त्यानंतर दुर्लक्ष करण्यात येत असल्याची टीका केली होती. खोत यांनी त्यांच्या भाषणामध्ये आम्ही बँडवाले आहोत का, खुळखुळे वाजवणारे आहे का, अशा पद्धतीचे बेताल वक्तव्य केल्याचे बँड बँजो चालक आणि कलाकार संघटनेच्या जिव्हारी लागले. बेताल वक्तव्य केल्यामुळे त्यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा यापुढे sangli जिल्ह्यातील बँड बँजो संघटनेच्या वतीने 1000 कलाकारांच्या उपस्थितीत बँड वाजवून या पद्धतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुण तेरदाळे यांनी दिलाय. तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत झालेल्या बेदाण्याच्या नव्या मालाच्या सौद्यात 211 रुपयांचा उच्चांकी दर मिळालाय. jilha मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेश पाटील, सभापती युवराज पाटील, उपसभापती रामचंद्र जाधव, सहाय्यक निबंधक रंजना बारहते, सचिव चंद्रकांत सूर्यवंशी आणि बाजार समिती संचालक यांच्या उपस्थितीत प्रारंभ झालाय.
आमसिद्ध शिवाप्पा सोरडी या शेतकऱ्याच्या मालास हा 211चा दर मिळालाय, तर लिंगाप्पा सोमलिंग उमराणी या शेतकऱ्याच्या मालास 201 रुपयांचा दर मिळालाय. तासगाव बाजार समितीत 25 अडत दुकानात 110 टन नवीन हिरव्या बेदाण्याची आवक होऊन विक्री झाली. त्यांचे दर साधारणतः 90 ते 211 रुपये प्रति किलो दराने नवीन मालाची विक्री झाली आहे. बाजारात आवारात एकूण 11 गाड्यांमधून 7343 बॉक्सची आवक झाली. हिरवा बेदाणा 90 ते 211 रुपये, पिवळा बेदाणा 87 ते 175 रुपये आणि काळा असे दर मिळालेत. त्यामुळे नवीन बेदाण्यास उच्चांकी दर मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होते. जत तालुक्यातील कागनरी येथे पूर्वीच्या भांडणावरून ऊसतोड सुरू असताना पिता पुत्राला धमकावून त्यांच्या दिशेने गावठी कट्ट्याने गोळीबार करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्यास अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून एक गावठी कट्टा जप्त करण्यात आलाय. प्रकाश तुकाराम लमानी असं अटक केलेल्याचं नाव आहे. 24 डिसेंबर रोजी फिर्यादी पापन्ना लमानी आणि त्यांचा मुलगा अभिजित यांच्यासोबत ऊसतोड सुरू असलेल्या शेताजवळ बोलत थांबले होते. यावेळी संशयित प्रकाश तिथे आला. यावेळी त्याने पापन्ना आणि अभिजित यांच्याशी पूर्वी झालेल्या भांडणावरून जोराजोरात वाद घालण्यास सुरुवात केली. नंतर खिशातून गावठी कट्टा काढून पिता पुत्राच्या दिशेने गोळीबार केला. त्यामध्ये अभिजित याच्या डाव्या मांडीवर गोळी लागल्याने तो जखमी झाला. या प्रकरणी उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटना घडल्यानंतर संशयित प्रकाश पसार झाला होता. मंगळवारी तो गावात येणार असल्याची माहिती श्री शिंदे यांना खबऱ्यांद्वारे मिळाली. त्यांनी कागनरी येथे छापा टाकून त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला गावठी कट्टा जप्त करण्यात आलाय. उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही कारवाई केली. sangli शहरातील अनेक परिसरात नागरिकांना नळाद्वारे गढूळ आणि घाण पाण्याचा पुरवठा केला जात आहे. अळी मिश्रित पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. शहरातील संजयनगर, हडको कॉलनी, दडगे प्लॉट, अभयनगर परिसरात हिरवट केमिकल मिश्रित तसेच अळ्या मिश्रित पाणी नळाला येते. याबाबत नागरिकांनी नागरिक जागृती मंचकडे तक्रार केली. गेल्या कित्येक वर्षापासून सदर पाण्याच्या टाक्या स्वच्छ करण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे तात्काळ युद्धपातळीवर सदर पाण्याच्या टाक्या स्वच्छ करण्यात याव्यात, अन्यथा सदर टाक्या आंदोलन करून स्वच्छ कराव्या लागतील असा इशारा नागरिक जागृती मंचच्या सती साखळकर यांनी दिला. याबाबतचे निवेदन त्यांनी महापालिका प्रशासनाला दिले. जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील आष्टा, कुरळप, इस्लामपूर परिसरात महिलांच्या गळ्यातील दागिने हिसडा मारून चैन स्नॅचिंग करणाऱ्या दोघा सराईत चोरट्यांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय. चैन स्नॅचिंग करणाऱ्या परमेश्वर गंगाराम काळेबाग आणि बाजीराव रामा नरळे अशी अटक केलेल्या सराईतांची नावे आहेत. या दोघांकडून चैन स्नॅचिंग ते 3 गुन्हे उघडकीस आले असून 2,50,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने पेठ राष्ट्रीय महामार्गावरील गोटखिंडी फाट्याजवळ सदरची कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक वाळवा तालुक्यात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की संशयित दोघेजण चैन स्नॅचिंग केलेले दागिने हे विक्री करण्यासाठी गोटखिंडी फाट्याजवळ येणार आहेत. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीने त्या ठिकाणी सापळा लावला असता संशयित दोघेजण दोन मोटारसायकलवर बसलेले दिसले. त्यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी आणि अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ दागिने मिळून आलेत. त्यांच्याकडे दागिन्यांबाबत चौकशी केली असता त्यांनी सांगितले की दोघांनी मिळून वाळवा तालुक्यातील रेठरे हरणाक्ष, एलूर आणि शिरगाव येथील रोडवर थांबलेल्या महिलांच्या गळ्यातील दागिने हिसडा मारून चोरलेत आणि हेच ते दागिने असल्याचं सांगितलं. यावेळी त्यांना ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीसाठी इस्लामपूर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या नेत्यांची आणि महिला बाल विकासचे सचिव आयुक्त यांच्यात मुंबईत झालेल्या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यात गेल्या 52 दिवसांपासून सुरू असलेला संप गुरुवारी मागे घेण्यात आलाय. 26 रोजी होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात कर्मचारी सहभागी होणार आहेत. शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनेचा अंतिम प्रस्ताव तातडीने तयार करण्याचं मान्य केले. लवकरच प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे मंजुरीसाठी पाठवला जाईल. तसेच पेन्शन योजनेबाबत ठोस सुधारणांचा लेखी प्रस्ताव देण्यात आलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ग्रॅज्युएटी देण्याचं मान्य केलंय. मोबाईल देण्यात येणार आहे. मिनी अंगणवाडी सेविकांना पूर्ण अंगणवाडी सेविका आदेश तातडीने देण्यात येणार आहेत. संप काळातील कामावरून कमी केलेल्या कर्मचाऱ्यांना कामावर घेण्याचं मान्य केलंय. तसेच सर्व कारवाईचे आदेश मागे घेतले जाणार आहेत. संप आणि कोरोना काळात राहिलेल्या दिवाळी आणि उन्हाळी सुट्टीचे समायोजित करण्याविषयी सकारात्मक विचार केला जाणार आहे. सर्व मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा झाली आहे, त्यामुळे संप मागे घेण्यात आलाय. कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या एकजूट आणि संघर्षामुळे हे यश मिळाल्याचे राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या राज्य उपाध्यक्षा आनंदी भोसले यांनी सांगितले. महाराष्ट्राचे जाणते राजे शिवाजी महाराज यांच्या मातोश्री माता जिजाऊ यांच्या नावाने दिला जाणारा आदर्श आई पुरस्कार सन्मानचा केंद्रबिंदू ठरेल असे उद्गार महानगरपालिका आयुक्त सुनील पवार यांनी काढलेत. यावेळी 12 आदर्श आईंना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हे पुरस्कार 10 तालुक्यातून निवडण्यात आले होते. या पुरस्कार कार्यक्रमामध्ये विशेष मरणोत्तर पुरस्कार म्हणून प्रदान करण्यात आलाय. हा पुरस्कार maharashtra सायबर मुंबईचे पोलीस अधीक्षक संजय शिंत्रे यांनी स्वीकारलाय. यावेळी ते बोलताना म्हणाले, ज्या संस्थेने मला पुरस्कार दिला तो पुरस्कार स्वीकारण्यास माझी आई आज हयातीत नाही, पण आईला मिळालेला पुरस्कार घेणं इतपत मी मोठा नाही. साधी राहणीमान आणि उच्च विचार असणाऱ्या माझ्या वडिलांनी गावात नेहमीच संत साहित्यांचे प्रबोधन करून नेहमीच मानाचे स्थान मिळवले. तेही आज हयातीत नाही, त्यामुळे आज हा पुरस्कार माझ्या दृष्टीने शिदोरी असल्याचं ते म्हणाले. यावेळी शहर विभागाचे पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव, डॉक्टर राजेंद्र मेथे, सामाजिक कार्यकर्ते महावीर पाटील, बामणीचे सरपंच विठ्ठल मलमे, जुनी धामणीचे सरपंच संतोष कोळी उपस्थित होते. miraj तहसील कार्यालयामार्फत राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त नोंदणी अभियानात उत्कृष्ट काम केल्याबद्दल तृतीयपंथीयांचा सन्मान करण्यात आलाय. राष्ट्रीय मतदार नोंदणी अभियानात बूथ ऑफिसर, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक, पर्यवेक्षक हे सहभागी आहेत. शाळा, महाविद्यालय यांच्यासह या अभियानाअंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या विविध विभागातील व्यक्तींचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आलाय.
यावेळी तहसीलदार कार्यालयाने तृतीयपंथीयांचा देखील सत्कार करून सन्मान केलाय. यावेळी miraj विधानसभेची 23 जानेवारी 2024 रोजी अंतिम यादी मत जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार एकूण 9,952 मतदार वगळण्यात आलेत. यात मयत स्त्री पुरुष इतर संख्या 7,900 इतकी आहे, तर इतरमध्ये स्थलांतर दुबार अशी ही संख्या आहे. याच मतदार यादीप्रमाणे नवीन मतदार संख्या 9,525 असून यातील 18 ते 19 वयोगटातील 4,021 अशी लक्षणीय संख्या आहे. मागील अंतिम यादीत 981 इतकी संख्या 18 ते 19 वयोगटातील होती. एकूण miraj विधानसभा मतदारसंख्या 3,19,999 इतकी असून यात पुरुष 1,62,367 तर 1,67,611 इतकी स्त्रियांचा समावेश आहे. विभागणी असल्याची माहिती तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांनी दिली आहे. sangli miraj कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांची maharashtra प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाच्या सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. मुंबई येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संपर्क कार्यालयात maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते निवडीचं पत्र देण्यात आलं आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नाईकवाडी, माजी समाज कल्याण सभापती बिरेंद्र थोरात, नियाज तांबोळी उपस्थित होते.